Ahilyanagar जिल्हा परिषद शिक्षण विभागाच्या वतीनं जिल्हास्तरीय सांस्कृतिक स्पर्धा 2024-2025चं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हा परिषद शाळातील विद्यार्थ्यांची जिल्हास्तरीय सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धा नगरमधील कल्याण रोडवरील जाधव मंगल कार्यालयात घेण्यात आली. या स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, विस्ताराधिकारी जयश्री कारले, कांतीलाल ढवळे, राधाकिसन शिंदे, भाऊसाहेब साठे, सुनील शिंदे, महेश येणगंदुल, परीक्षक शर्मिला गोसावी, हेमलता पाटील, दशरथ खोसे, प्राध्यापक CV Joshi, Santosh Nagarkar, Shrikant Dhage आदी उपस्थित होते. यात पहिली ते चौथी आणि पाचवी ते आठवी अशा दोन गटातील विद्यार्थी सहभागी झालेत. दोन्ही गटांचे प्रत्येकी 14 असे एकूण 28 संघ स्पर्धेत सहभागी झालेत. सांस्कृतिक कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कारासह विविध कलागुण सादर करून उपस्थितांची मनं जिंकली.
पोत घे माय, सुया घे, पोत घे माय. दत्ताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. दत्ताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. बाई सुया घे ग दामण घे, बाई सुया घे ग दामण घे. दत्ताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. दत्ताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळं मणी. बाई सुया घे ग दामण घे, बाई सुया घे ग दामण घे. हो ए बाई, काय एला तुला कुठून आलीस तू?
पण झालं तरी काय?
झालं काय? सुरू काय? काय झालं?
काय झालं? काय झालं? काय झालं? तुझ्या घरामध्ये काही चोरी करायला आले की डाव टाकायला आलंय? तुझ्या घरात चोरी करत नाही की डाव टाकत नाही. थोडासा भाकरीचा तुकडा दे की जाते.
ए बाई, हे नगर आहे, नगर, अहमदनगर. इथे भाकरी मिळत नाही. इथे मामाची जिलेबी भेटते, डॉमिनोजचा पिझ्झा भेटतो आणि या काकडीचा वडापावही भेटतो.
बघाय बघ, वडापाव दे म्हणतोय. मला खरं सांग भाऊ, वडापाव खाऊन मोठं झालेलं लेकरू ते दिवसाचा भार सांभाळू शकेल? तुला नाही द्यायचं तर नको देऊ, पण मी काय म्हणते ते तू ऐकून घेशील की नाही?
ए बाई, माझ्याकडे तुला खरंच काय नाही ग.
खरंच नाहीये?
आई शपथ, मी ती खोटं नाही बोलत. खोटं बोलतो माझे डोळे जातील मेल्यावर का?
बघाय बघ, मेल्यावर डोळे जातील म्हणतोय. मेल्यावर तर साऱ्यांचे डोळे जात आहे, पण मरायच्या आधी दोन डोळे दान केलं तर किमान आंधळ्याला दुनिया दाखवल्याचं पुण्य नाही का पदरी पडणार तुझ्या?
अगं हो, पण
द्यायला भरपूर आहे, पण द्यायची भावना असावी. अरे नेत्रदान केले तर आंधळ्याला दुनिया दिसल. एवढं मोठं 70-80 किलोचं बॉडी दिले परमात्मानं. एखाद्या दवाखान्याला दान केलं तर 2-3 डॉक्टर हे का तयार होणार समाजाची सेवा करायला? या शरीरामध्ये वाहणार रक्तदान केलं तर अपघातामध्ये मरणाऱ्या व्यक्तीचं प्राण नाही का वाचणार? द्यायला भरपूर आहे, पण द्यायची भावना असावी. बर, तुला द्यायचं तर दे, नाही तर देऊ नको. पण मी काय म्हणते ते तू ऐकून घेशील की नाही?
फुकट आहे ना, मग चालेल, मग चालेल.
फुकट असलं तर घेईन म्हणतोय, तरी म्हणतो ना, इकतचं असेल तर घ्यायना कोणी आणि फुकटचं असेल तर बापले दोन्ही. बर, फुकट तर फुकट का होईना, पण जर तू माझं ऐकून घेतलं ना तर तुला बुरगुंडा होईल.
ए बाई, काही पण बोलते आपलं.
असं का बघतो तू? बुरगुंडा म्हणजे तुला काय वेगळं वाटलं?
बुरगुंडा म्हणजे लेकरू. मला ऑलरेडी दोन दोन लेकरं आहेत.
अरे बाबा, बुरगुंडा म्हणजे
ग्रामीण भागात असलेली गुणवत्ता यानिमित्त सर्वांनी अनुभवली. उत्कृष्ट कार्यक्रमांना उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाटात दाद दिली.
असतो. आपलं 2020चं जर शैक्षणिक धोरण पाहिलं तर त्याच्यामध्ये विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास यावर अधिकाधिक भर दिलेला आहे. आणि त्या सर्वांगीण विकास करत असताना बौद्धिकतेबरोबर त्याचा सांस्कृतिकही विकास व्हावा, त्याच्यामध्ये कलागुणाची आवड निर्माण व्हावी आणि त्याचा जास्तीत जास्त विद्यार्थ्याला सक्षम नागरिक बनवण्यासाठी त्याचा उपयोग व्हावा, यासाठी आपण शाळेमधून वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा आयोजित करत असतो. बौद्धिकतेसाठी माननीय शिवसरांनी सुद्धा मिशन आरंभ हा उपक्रम सुरू केलेला आहे आणि मला वाटतं मिशन आरंभ हा उपक्रम आपला पूर्ण राज्यभर आज त्याचं अवलोकन होत आहे आणि त्याचा स्वीकार सुद्धा होत आहे. मी निश्चित शिवसरांचा या ठिकाणी आभार मानेन की आपल्या या जिल्हा परिषदच्या शाळांसाठी बौद्धिकतेच्या दृष्टीने त्यांनी चांगला उपक्रम या ठिकाणी सुरू केलेला आहे. आणि दुसरा उपक्रम म्हणजे आपल्या मिशन आपुलकी. मिशन आपुलकीमध्ये सुद्धा आपल्या शाळांचा पूर्ण कायापालट झालेला आहे. मिशन आपुलकीमध्ये शिक्षक असतील, निरनिराळ्या प्रकारच्या कंपन्या असतील, त्यांच्याकडून जो CSR मिळाला किंवा जो लोक सहभाग असेल त्यातून आपल्या शाळांचे चेहराच बदललेला आहे, मी तर असं म्हणेन. कारण लोक आदर्शाने आपल्या अहिल्यानगरच्या शाळा पाहायला येतात आणि ते खरंच तोंड भरून कौतुक करत असतात. तर मिशन आपुलकीतून हा एक परिणाम त्या ठिकाणी आपल्याला दिसतोय. पुढचा इस्रो सहल मला वाटतं आमच्या जिल्हा परिषदेने माननीय शिवसरांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षीच या ठिकाणी राबवली आणि त्याचा परिणाम असा झाला की जे हुशार विद्यार्थी होते आणि त्यांचा विज्ञानावर चांगला गाढा अभ्यास होता, अशा विद्यार्थ्यांना एक वैज्ञानिक दृष्टिकोन त्या ठिकाणी मिळाला. परंतु भविष्यात शास्त्रज्ञ होण्यासाठी काय करावं लागतं याचे सुद्धा एक त्यांनी एक अनुभव घेतला आणि त्यातून ते निश्चित भविष्यात या जिल्ह्याला काही शास्त्रज्ञ सुद्धा निर्माण होऊ शकतात. नंतर सायन्स पार्क सारखा एक उपक्रम आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. मला वाटतं 5 तालुक्यांमध्ये आपले 5 सायन्स पार्क विकसित झालेले आहे आणि त्या ठिकाणी जे भोवतालचे विद्यार्थी आहेत ते सायन्स पार्कला व्हिजिट करतात आणि एक वैज्ञानिक दृष्टिकोन त्या ठिकाणी जोपासला जातो. अशा प्रकारचे निर्णय उपक्रमाबरोबरच आपण क्रीडा स्पर्धा सुद्धा गेल्या 15 दिवसापूर्वी नेवासा येथे पार पाडलेल्या जिल्हास्तरीय आणि आज सांस्कृतिक कार्यक्रम या वर्षातील हा एक शेवटचा कार्यक्रम आहे. म्हणजे आपण 2020चं जे शैक्षणिक धोरण आहे त्या धोरणातील सर्व मुद्द्यांना, सर्व उद्दिष्टांना आपण स्पर्श केलेला आहे आणि आपल्या जिल्हा परिषदचे शाळेचे विद्यार्थी यातून कसे विकसित होतील आणि निश्चित भारताला आपण एक चांगल्या प्रकारे अहिल्यानगरमधून सक्षम नागरिक कसे देऊ शकू या दृष्टीने आपण नियोजन केलेलं आहे. आणि निश्चित मी सर्व शिक्षकांचे सुद्धा या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व शिक्षकांचे आभार मानणार आहे की ते आम्ही जे जे उपक्रम सुरू केले असतील त्याला चांगल्या प्रकारे प्रतिसाद देतात आणि प्रत्येक उपक्रमामध्ये चांगल्या प्रकारे सहभागी होतात आणि विद्यार्थ्यांनाही सहभागी करून चांगल्या प्रकारची मेहनत करतात. आज आपण जे 5 कार्यक्रम या ठिकाणी पाहिलेले आहे त्यावरून लक्षात येतं की जिल्ह्यावर येणारा कार्यक्रम हा निश्चित त्या ठिकाणी त्या शिक्षकांनी चांगली मेहनत घेतलेली आहे म्हणून ते इथपर्यंत आलेले आहे. आणि या ठिकाणी परीक्षकांना सुद्धा एक कसोटीच लागणार आहे, कारण गेल्या वेळेचे मला वाटतं खोसे सर होते, सर होते, मॅडम होते, गोसावी मॅडम, यांना असा प्रश्न पडला की कोणाला पहिला क्रमांक द्यायचा. म्हणजे आमचे शिक्षक जी तयारी करतात, सर सांगण्यासारखं आहे की आमची ही जी विद्यार्थी या ठिकाणी आहेत जिल्हा परिषदमध्ये शिकणारे, हे सर्व विद्यार्थी गोरगरिबातल्या घरातले असतात, त्यांच्या घरची तयारी कोणी करून घेणारं कोणी नसतं. ही सर्व तयारी आमचे शिक्षक मोठ्या मेहनतीने करतात. याच्या मागे लागणारा खर्च हा सुद्धा पदर खर्च शिक्षक करतात आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे घडवून आणतात. म्हणून मी निश्चित या शिक्षकांचा पुनश्च आभार मानतो. आणि
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.